मामा जरा काम चालू आहे त्याच्यामुळं.
त्या कामात माझं बी असलंच व्हायला लागलंय, कुठूनच घेतो.
हां.
गाई सोडून नेऊन पाचतो तिच्यासमोर.
मामा वासर बघितले आल्यावर तिने पण
हे बघ, चांगली असं आहे.
का बैल ठेवायसारखा कुठला होईल?
आता सध्या ज्याला म्हणलं तर जरा अवसानाला ही जास्त आहे.
सध्याचा विचार करायचा ना, आता सध्या जगाला फायदा नसतो.
पर सध्या सध्या या घडीला म्हणलं तर शिव उजवा होतोय.
समोरचा.
हां,
हं, हं.
म्हणजे लगेच वाट लावणार ही.
उद्या सायदाती जुळूकमध्ये आपल्याला विचार करायचा, आताच घडीला नाही.
पुन्हा घडीला बैल हेच उजवा होतोय.
हां
पण सध्या याला म्हटलं तर का नाही उताळून दिसतो ना, पुढं पुढं बैल लई उठतो बघायचं,
हां बर.
तोंड लय बैलला,
हां,
कपाळ गोल आणि
सगळं घेतले तिथं.
हां लगेच ओळखतो ते.
मामा किती वर्षाची पारख तुमची?
आता तुम्हाला सांगू का, तुमच्या आणि तुमच्या म्हाताऱ्यानं कसा वडिलांना नाद केलाय का, आमच्या वडिलाला हीच नाद.
हां. हं.
मग ती तिच्यापासून आता त्याच्या मागच कुठे एखादं वासरू घ्यायचं म्हणलं का वळू असायचं, जायचं, बघायचं, एखादं घ्यायचं, ही कडपासून नाद.
हां, कायमचा.
हां,
हं, हं.
वळून राखायला म्हणलं का नाही अवसान बी तेवढं पाहिजे.
हां हां.
एखादा लय देखणा असला तरी लय बैलात गाठल्यावर कुठं बैल दडतोय ते.
होय होय.
हम्म, एक सिस्टीम तुम्हाला सांगतो.
आणि ते फक्त जुन्या पारखीलाच कळतो, गर्दीला कळत नाही.
हा, गर्दीला कळत नाही. आता मी कैलासपासला बैल नेलता का, लय बैल देखना, पण बैल थोडा हाऊर का, पण मोठ्या बैलात गाठल्यावर बैल फेका दिसायला.
हां, जुना. हां. मामा ते कैलासचं म्हणजे ते सीतापुरातला होईल.
हा नेलेला गळचे पीस नव्हता, गळचे पीस दुसरं काय नव्हते, गळचे पीस हे जागेवर सगळं.
त्याला काय काय बसते होती मामा? हं. बाकीच बोर जागेवर होतं का?
पण बैल काय देखना अंग काय परत बैल हाऊर का.
म्हणजे कैलासकडं आता जुन्या बैलाचा बाप, जुना बैल होता ती.
हम्म. कसा
नाही नाही, डरकी मारायचा शिंगाला जुळलेला बैल होता कैलासकडं, मग त्या बैलाचा बाप तुमच्याकडे आलता.
हा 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 होता होता हा बरोबर आहे.
हं, हं, हं.
ती तुमच्यातलाच खोंड होता पहिला, ती मी कैलास पैसे मी नेला तांडूरच होता काय,
तांडूरचा. हां हां.
फक्तच बैलला तेवढी बसतात, पण बैल काय, पाय काय, शिंग काय, तोंड
मग त्या बैलाचं काय परत बैल तसा किंवा एखादी गाय
नाही ना, ती निवडलं नाही बरं का, खरंच सांगतो. त्या बैलाच्या पोटचं मधून बियाणं निवडलं तुम्हाला एक सांगतो.
नाही, म्हणजे बैल चांगला पण बी निवडलं नाही.
नाही नाही लय गोरं लागलं, बी निवडलं नाही.
मग कैलासकडे त्याचा लेख होता ती बघितला होता का? गटांगाचा बैल होता ती, ती बरा निघाला होता का?
ती चांगला होता एक बैल, ती कोसाच घे, हे चांगला बैल होता, अंगाला अंग काय बैलाचं.
हां हां. डरकी फोडत होता, लाल अंग झालं बघा उत्तरच्या वयात, आणि शिंगाला जुळला होता.
हा बरोबर आहे बरोबर. पुन्हा काय झालं त्या वक्ताला मी बैल बोबलचा एक दिलता, ती गुरु गुराला दमल्यावर बोबलोचा बैल त्या ह्याच्यापासून अंड्याला काय कड्यापासून लय चांगला होता बरोबर, लय चांगला बैल.
हां बर. तुमच्याकडे बैल किती दिवस राहिला मामा ते कैलासनं दिलेला जुना?
कोणता दोन तीन वर्ष होता की, पण त्यानं गुरं लय काढली नाही.
कितीला घेतला? कितीला घेतला होता मामा?
दीडला घेतला होता.
त्याची फोटो काय काढून ठेवले होतं
आयला बघायला पाहिजे घरात, पहिले असतील कॉप्या असतील.
आहेत का? कॉप्या नाही, कार्ड नाही.
मोठं का मग दुसरं काढलं, कार्ड काढली होती.
हां.
कार्ड काढली होती.
बर.
बघायला पाहिजे एखाद्या हायला.
मग त्या कार्डावरनं का फोटो काढणाऱ्याला एखाद दिवशी फोन करायचा आणि त्या बैलाचा जुनं फोटो ओरिजिनल मागवून घ्या.
हम्म. तुम्हाला सांगू का, ती बैल गोरावर चढणं म्हणताना म्या जुजारपूर आलेला दिला.
हां.
हा हा- ना हक्क्यान बैल न्याला.
हक्के नाव काय त्यांचं?
हम्म, हाय होतं नाव.